नमस्कार छोट्या मित्रांनो, कसे आहात सगळे? आज आपली या सीझनमधली शेवटून दुसरी गोष्ट आहे बरं का. म्हणजे प्राचीताईने आता अजून एक शेवटची गोष्ट सांगितली की हा आपला फरमाईशींचा सीझन आपण संपवणार आहोत आणि त्यानंतर तुमच्यासाठी एक अजून मस्त असा वेगळा सीझन घेऊन येणार आहोत आम्ही. त्यामुळे स्टे ट्यून्ड. आता वळूया आजच्या गोष्टीकडे. आज खूप म्हणजे खूपच दिवसांनी तुम्हाला भेटायला आलेत आपले लाडके चंगू आणि मंगू, म्हणजेच चिन्मयी आणि मंगेश ही भावंड. आम्ही पहिल्या सीझनमध्ये सांगितलेल्या चंगू मंगूच्या गोष्टी तुम्ही ऐकल्या असतीलच, तर तुम्हालाही माहिती असेल आता की हे बहीण भाऊ सतत कोणत्या ना कोणत्या खटपटीत असतात. या गोष्टीत तर ते चक्क अंतराळात जाऊन येत आहेत. रुपाली या बालमैत्रिणीने आम्हाला अंतराळवीर या गोष्टीची फरमाईश केली आहे. बघूया मग तिला आणि तुम्हा सगळ्या बालदोस्तांना या छोट्या अंतराळवीरांची गोष्ट आवडतीये का ते. आज चंगू मंगू एकदम उत्साहात होते, कारण त्यांच्या घरी आज त्यांचे आजोबा म्हणजेच आईचे बाबा राहायला येणार होते, ते सुद्धा खूप महिन्यांनंतर. त्यामुळे आजोबांना आवडणारे वेगवेगळे पदार्थ आईने करून ठेवले होते आणि त्यांना आवडणारी शेवयाची खीर खास चंगू आणि मंगूने बनवली होती बरं का. त्यामुळे कधी एकदा आजोबा येत आहेत आणि त्यांच्याबरोबर आपणही खीर खातोय, भरपूर गप्पा मारतोय असं चंगू मंगूला झालं होतं. चंगू मंगूचे आजोबा नेहमी आपल्याबरोबर स्वतः तयार केलेली काही ना काही गंमत घेऊन यायचेच. कधी भिंग करून आणायचे, कधी पुठ्ठ्याचं भिंतीवरचं घड्याळ करून आणायचे, तर कधी रात्री पुस्तक वाचायला छोटासा दिवा म्हणजे टेबल लॅम्पसुद्धा आणायचे. आणि हो, हे सगळं काही फक्त शोभेसाठी नाही बरं का. चंगू मंगूला माहिती असायचं की आजोबांनी कुठेतरी एक बटण लपवून ठेवलंय, ते एकदा आपल्याला मिळालं की झालं. मग ते दाबलं की भिंगाचा दिवा लागायचा, घड्याळ सुरू व्हायचं, टेबल लॅम्प सुरू व्हायचा आणि हे दोघं भयंकर खुश व्हायचे. आजोबांभोवती फिरायचे काय, उंचच उंच उड्या काय मारायचे आणि ती गंमत मग त्यांना खूप दिवस पुरायची. तर आज सुद्धा चंगू मंगू खूपच उत्सुक होते. ए मंगू, आज काय आणतील रे आजोबा आपल्याला? असं सकाळपासून एकच प्रश्न विचारून विचारून चंगूने मंगूला अगदी हैराण केलं होतं.
अगं आजोबा आल्यावर कळेलच ना आता आपल्याला, किती मागे लागतेस ग. मंगूने जरी चंगूला असं म्हटलं असलं तरी त्याला सुद्धा तेवढीच उत्सुकता होती बरं का, आजोबा आज आपल्यासाठी काय आणणार आहेत याची. मग काय, एकदाचे आजोबा आले आणि नुसती मज्जाच मज्जा सुरू झाली. गप्पा, गडबड, दंगा आणि मग जेवण. आजोबांनी जेवताना चंगू मंगूने केलेल्या खिरीचं खूप कौतुक केलं. जेवण झाल्यावर आजोबा त्या दोघांना आतल्या खोलीत घेऊन गेले. आजची आणलेली एक खास भेट त्या दोघांना द्यायची होती ना, ती दिल्यावर चंगू आणि मंगू एकदमच ओरडले, वाव, टेलिस्कोप! अरे अरे जरा हळू, केवढ्यांदी ओरडलात. हो हो, टेलिस्कोप आणलाय आज मी तुमच्यासाठी. पण हा टेलिस्कोप काही साधा सुद्धा नाहीये, सिक्रेट टेलिस्कोप आहे. टेलिस्कोपला हातात घेऊन मंगू म्हणाला, पण आजोबा सिक्रेट म्हणजे नक्की आहे काय यात? तारेच दिसतात ना? आजोबा नुसतेच गालातल्या गालात हसले. अहं, ते मी नाही सांगणार, ते तुमचं तुम्हालाच बघायचंय काय ते. सिक्रेट टेलिस्कोप म्हणल्यावर चंगू नाचतच म्हणाली, बापरे आजोबा, आणि हा टेलिस्कोप तुम्ही तयार केलाय? नाही नाही, तो माझ्या आजोबांनी मला दिलाय आणि आता मी तो तुम्हाला देतोय. तुमच्या आईला सुद्धा काही माहिती नाहीये बरं का याबद्दल. खुसू खुसू हसतच पुढे आजोबा म्हणाले आणि बाहेर आईबाबांशी गप्पा मारायला गेले. इकडे चंगू मंगूला काही चैन पडेना. मंगू, काय असेल रे या टेलिस्कोपची गंमत? मलाही कधी एकदा बघतोय आपण असं झालंय अगो. पण आजोबा म्हणलेत ना कोणाला काही सांगायचं नाहीये, त्यामुळे आपल्याला टेलिस्कोप नंतरच बघावा लागणार आहे. मग रात्री सगळे झोपल्यावर आपण काय ते बघू असं दोघांनी ठरवलं आणि तो टेलिस्कोप त्यांनी वरच्या खोलीत नीट ठेवून दिला. रात्री सगळ्यांची निजानीज झाली आणि चंगू मंगू टुणकन उठून आजोबांनी दिलेला टेलिस्कोप जवळ गेले आणि मग खोलीतला मिणमिणता दिवा लावला, म्हणजे घरातले कोणी उठणार नाहीत. मग दोघांनी मिळून तो टेलिस्कोप खिडकीत आकाशाच्या दिशेने ठेवला. मंगूने टेलिस्कोपच्या एका डोळ्यातून बघितलं. त्याला नेहमीचा पांढरा शुभ्र चंद्र दिसला. त्याच्या आजूबाजूचे चमचमणारे तारे दिसले.
चंगू, तुला आठवतंय ना ग, मागच्या वेळेस आजोबांनी आपल्याला दिलेल्या घड्याळात एक बटण लपवलं होतं, तसंच काही आहे का ग इथे? मंगू असं म्हणत असतानाच चंगूचा हात खटकन एका बटनावर दाबला गेला. काय ग, काय झालं? माहिती नाही रे, बटण दाबलं गेलं बहुतेक. आणि हळूहळू त्या टेलिस्कोपमधून एक दिवा पेटायला लागला. ते दोघे त्या दिव्याकडे बघतच बसले. मंगू म्हणाला, चंगू बघ ग जरा त्या एका भिंगातून कसला दिवा पेटलाय ते. ए नाही रे मंगू, मी नाही एकटी बघणार त्यातून, तू पण बघायचेस माझ्याबरोबर. मग दोघांनी मिळून त्या टेलिस्कोपच्या एकेका भिंगातून डोळे लावून बघितलं आणि काय आश्चर्य, चंगू आणि मंगू एकदम अंतराळातच पोचले ना. वो वो वो, चंगू ओरडली. अरे मंगू, आपण चक्क अवकाशात आलोय आणि आपल्या अंगावर हा स्पेस सूट पण आलाय की रे. हो ग चिन्मयी, आणि आपल्या दोघांच्या हातात हे अवकाशात फिरायला आणि घरी परत जायला बटण पण आहे, बघ नीट, ते घट्ट धरून ठेव हं, अजिबात सोडू नकोस. हे तो बघ, तो बघ, तो बघ, तो शुक्रग्रह आहे ना रे, केवढा चमकतोय. आपल्या डोळ्यांवर हे गॉगल का हेल्मेट सारखं काहीतरी आहे, त्यातून सुद्धा तो चमकताना दिसतोय. मंगूचे तर हेल्मेटच्या आतून सुद्धा डोळे मोठे झालेत हे चंगूला कळत होतं. मग चंगू आणि मंगूने जरा बटण अजून इकडे तिकडे करून बघितलं आणि फिरत फिरत म्हणजेच तरंगत तरंगत चंद्रापाशी पोचले. लांबून पृथ्वीवरून त्यांनी चंद्र बऱ्याच वेळा पाहिला होता, पण त्यांच्या मित्रांच्या टेलिस्कोपमधून. चंद्रावर हरिण आहे की ससा हे ठरवण्यात चंगू आणि मंगू अगदी तासन तास भांडायचे एकमेकांशी. पण आता चंद्राला अगदी जवळून बघितल्यावर त्यावर ना त्यांना ससा दिसला ना हरिण, होते ते फक्त खड्डेच खड्डे. मग हळूहळू त्यांनी चंद्र आणि पृथ्वीपासून लांब जायला सुरुवात केली. थोड्या वेळाने त्यांना दिसला लाल भडक्क असा मंगळ ग्रह. चंगू म्हणाली, काय रे, आपल्याला त्यावर जाऊन सुद्धा बघता येईल ना त्याचा तो लाल रंग?
अगो थंडी वाजेल आपल्याला, थंडी, कुडकुडून जाऊ आपण नुसते. नाहीतर बघितलं असतं जाऊन त्याचा तो लाल रंग आणि रोवर सुद्धा. त्यानंतर चंगू आणि मंगू गुरु या अगडबंब ग्रहाजवळ येऊन पोचले. ओ ब ब, केवढा मोठा हा गुरु! माझी तर वर बघून बघून मानच दुखायला लागली ग चंगू. हो रे मंगू, आणि त्याच्यावर बघितलंस का कसे पट्टे पट्टे दिसतायत ते? ही म्हणे इथे होणारी वादळं. आणि मंगू तो लांब बघ, असा अंगठीसारखा दिसतोय तो. अगं हो, तो शनीच आहे. चल जवळच जाऊया. कसलं भारी वाटतंय ग मला असं अंतराळात फिरताना, सगळं अगदी जवळून जवळून बघायला मिळतंय आपल्याला. असं बोलत बोलत ते शनीच्या कडीजवळ येऊन पोचले. अरेच्चा, आपण जी फोटोजमध्ये किंवा दुर्बिणीतून नेहमी बघतो तशी घट्ट नाहीये काही ही कडी. मोठमोठे दगड, खडक आणि बर्फ असं एकत्रितपणे सगळंच त्याच्याभोवती सतत फिरतंय. हो रे, नाहीतर आपल्याला पृथ्वीवरून बघताना कसा दिसतो रे शनी? एका बशीत चेंडू ठेवल्यासारखा. दोघांनीही हसून शनीच्या भोवती एक गोल मस्त फेरी मारली. आणि तेवढ्यात त्यांच्या शेजारून चक्क एक धूमकेतू आपली शेपटी हलवत गेला. दोघेही आपापल्या हेल्मेटच्या आतून डोळे मोठे करून बघायला लागले. चिन्मयी, आपल्याला वाटलंही नव्हतं ना ग कधी की पृथ्वीवरून दिसणारं हे अवकाश एवढं सुंदर आणि एवढं वेगळं असेल. आणि तुझ्या इतकं प्रचंड बडबड करणारं सुद्धा कोणी नाहीये इथे. सगळीकडे नुसती शांतताच शांतता आहे. पण खरंच रे, असं वाटलं जणू काही आपण अंतराळवीरच झालो आहोत. आणि मला ना अजून इथेच थांबावं असं वाटतंय रे मंगेश. किती काय काय राहिलं अजून बघायचं. आणि सांगू का, मागे वळून बघितलंस तर आपली पृथ्वीच मस्त दिसतीये, हो ना? चंगू, हे मात्र तू एकदम खरं म्हटलीस. पण आता मात्र आपल्याला परत जायला हवंय. आपण नक्की येऊया हं परत. मोठ्या दादासारखा मंगू चंगूला म्हणाला. मग शहाण्या मुलीसारखं चंगूने सुद्धा आपल्या हातातलं बटन दाबलं आणि झुप्पकन ते दोघे त्यांच्या खोलीत परत सुद्धा आले. तर काय, खोलीत अजूनही अंधारच होता.
अरे असं कसं? आपण तर किती वेळ काय काय बघत फिरत होतो. मला वाटलं होतं आपल्या पृथ्वीवर तर चांगली सकाळ झाली असेल. चंगू आणि मंगू इतके आनंदात, इतके खुशीत होते की उरलेली रात्र एकमेकांशी नुसत्या अंतराळातल्याच गप्पा चालल्या होत्या त्यांच्या. सकाळी नाश्त्याच्या वेळेस आजोबांनी त्यांना मिश्किलपणे विचारलं, काय मग आली का मजा आमच्या दोन अंतराळवीरांना टेलिस्कोपमधून सगळा अवकाश बघून? चंगू आणि मंगूने एकमेकांकडे हसू दाबत बघितलं आणि आजोबांना सुद्धा ते जोरात म्हणाले, हो आजोबा, आम्हाला खूप मज्जा आली, thank you. चैनकुली की मैनकुली अग्गड बग्गड बंबू, हुशार आणि धीट असेत आम्ही चंगू मंगू. चैनकुली की मैनकुली अग्गड बग्गड बंबू, हुशार आणि धीट असेत आम्ही चंगू मंगू. टिडिंग. आजोबांनी मग तोंडावर एक बोट ठेवलं आणि हळूच डोळे मिचकावले. चंगू मंगूचं आणि आजोबांचं टेलिस्कोपचं गुपित आता फक्त त्यांच्यामध्येच राहणार होतं. काय मुलांनो, कशी वाटली आजची या दोन अंतराळवीरांची गोष्ट? आम्हाला आमच्या ईमेल IDवर नक्की कळवा. आता भेटूया पुढच्याच्या पुढच्या रविवारी. अच्छा.